shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. केडगाव उपनगर सावकिरीचे आणखी एक प्रकरण समोर आले आहे. व्याजासह पैसे परत करूनही आणखी 7 लाखांची मागणी करत शिवीगाळ करत मोटारसायकल ओढून नेल्याची घटना बुधवारी केडगाव परिसरात घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू सयाजी रासकर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत सचिन सुरेश गवळी यांनी फिर्याद दिली आहे. देवदर्शनासाठी घराला कुलूप लावून गेल्यानंतर चोरट्यांनी घरातील रोख रक्कम चोरून नेल्याची घटना भिंगार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वडरवाडीत घडली. या प्रकरणी सत्यभामा तुळशीराम धनवटे यांनी दिलेल्या तक्रारीवरून घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरातील प्रमुख चौकामध्ये महापुरुषांचे पुतळे उभारण्यात आलेले आहेत, परंतु बहुतेक पुतळ्यांभोवती काहींनी आपली दुकाने थाटले आहेत. त्यामुळे महापुरुषांचे हे पुतळे झाकले जात आहेत. पुतळ्यांभोवती असलेली ही दुकाने तत्काळ काढून घ्यावेत अशी मागणी नागरिक करत आहे. या परिसरातील नेहमीच मोठी वर्दळ असते. अशा मोक्याच्या ठिकाणी भापकर यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. भापकर यांचे कार्य नगरकरांना कळावे या उद्देशाने हा पुतळा बसवण्यात आला आहे, परंतु सध्या या पुतळ्याच्या भोवती दुकाने झाली आहेत. महापालिकेने त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. पुतळ्यांच्या आजूबाजूला असलेले अतिक्रमण तातडीने काढून घ्यावेत अशी मागणी नागरिक करत आहेत. ahmednagar पुणे महामार्गावरील शिल्पा गार्डन ते केडगाव या सुमारे 3 किलोमीटर प्रवासासाठी रात्रीच्या वेळी 1.5 ते 2 तास लागत असल्याचा अनुभव प्रवासी घेत आहेत. वाहतूक कोंडीत अडकलेल्या प्रवाशांकडून पोलिसांशी सातत्याने संपर्क साधूनही कोणी येत नाही. त्यामुळे स्थानिक रहिवासी व प्रवासी वाहनांच्या खाली उतरून वाहतुकीचे नियमन करतात. केडगाव व कायनेटिक चौकात सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका सुद्धा अडकल्या होत्या. वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी कोणी पोलीसही दिसत नव्हते. त्यामुळे वैतागलेल्या प्रवाशांनीच खाली उतरून वाहतुकीचे नियमन केले. केंद्र शासनाचे स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये ahmednagar महानगरपालिकेने ड वर्ग गटामध्ये यशस्वी कामगिरी केली आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये एकूण 9500 गुणांपैकी ahmednagar महानगरपालिकेने 7155 गुण मिळवले आहेत. तसेच कचरा मुक्त शहर सर्वेक्षणात 3 स्टार मानांकन प्राप्त केले आहे. हागणदारी मुक्त शहर हा दर्जा देखील ahmednagar महानगरपालिकेला प्राप्त झाला असल्याचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.